या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update तेवीस जुलै दोन हजार चोवीस. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे सध्या वजा वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली आहे. काल आठ हजार क्युसेकने विसर्ग उजनी धरणामध्ये सायंकाळी मिसळत होता. आता हा विसर्ग आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक इतका झालेला आहे आणि तो आता वाढत जाणार आहे. उजनीची जी आवक आहे ती वाढत जाणार आहे, कारण घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये तसेच उजनीच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. काल घाटमाथा परिसरामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. यामध्ये खिरेश्वर भागामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर भीमाशंकरला एकशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर तसेच खंडाळा भागामध्येही जोरदार पाऊस काल कोसळलेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. वडीवळे या प्रकल्पामधून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. वडीवळे धरण जे आहे या धरणातून एकतीसशे क्युसेक, हा धरण शंभर टक्के भरले. यातून नदी कुंडली नदी आहे, या नदीमध्ये एकतीसशे क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि हे पाणी इंद्रायणीमार्फत थेट उजनी धरणाला मिळतं, त्यामुळे याचा फायदा उजनी जलाशयाला होणार आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील आणखीन एक धरण कलमोडी धरण आहे, ते सुद्धा शंभर टक्के भरलेलं आहे. यामधूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ते पाणी चासकमान धरणामध्ये जातं. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा बावन्न पॉईंट त्रेपन्न टी एम सी इतका आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यात आहे. धरण उपयुक्त पाणी पातळी देण्याकरता अकरा पॉईंट तेरा टी एम सी पाण्याची गरज आहे. दरम्यान मागील चोवीस तासात उजनी जलाशयावर एक मिलीमीटर पाऊस झाला आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे त्रेपन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान द उजनी जलाशयातील पाण्याचं बाष्पीभवन जे आहे ते मागील चोवीस तासात तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर म्हणजे पॉईंट सेहेचाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.